नमस्कार. मनाचे श्लोक क्रमांक 30. आधी श्लोक बघूया. समर्थाचिया सेवका वक्र पाहे, असा सर्व भूमंडळी कोण आहे। जयाची लीळा वर्णिती लोकतिन्ही, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. लहानपणापासून अगदी तोंडपाठ असलेला हा श्लोक आहे आपला. लीळा म्हणजे काय तर चरित्र, आणि समर्थ ह्याच्यामध्ये जे म्हटलंय समर्थाचिया सेवका वक्र पाहे, ह्याच्यातला समर्थ जो आहे तो आहे रामचंद्र, राम. त्याचा अर्थ असा आहे की अशा या बलशाली अशा रामचंद्राच्या दासाकडे वाकड्या नजरेने जर कोणी बघितलं, वाकड्या नजरेने बघणारा असा कोणीच नाहीये. कोण आहे? कारण स्वर्ग, पृथ्वी, पाताळ या तिन्ही लोकांमध्ये रामाच्या लीला गायल्या जातात, त्याचं चरित्र आनंदाने सांगितलं जातं. असा राम आपल्या भक्तांचा अभिमान बाळगतो आणि तो आपल्या दासांची कधीच उपेक्षा करत नाही. इतका समर्थ आहे हा राम की त्याला एक प्रूफ देतो ना आपण, तसं त्याच्यामध्ये पुढचं वाक्य त्यांनी असं घातलेलं आहे की तिन्ही लोकांमध्ये त्याचं गुणवर्णन केलं जातं किंवा त्याच्या लीलावरती बोललं जातं, त्याच्यावरती भाष्य केलं जातं. तिन्ही लोक हे रामनामाच्या जी काही स्तुती केली जाते, रामनाम घेण्यावरती बोललं जातं, असे हे तिन्ही लोकांमध्ये प्रसिद्ध असलेला हा राम आहे. आणि हा जो राम आहे हा इतका समर्थ आणि बलशाली आहे की कोणीही त्या रामाच्या दासाकडे वाकड्या नजरेने बघू शकत नाही. आता हा जो दास आहे हा अर्थातच आपल्यासारखा, तुमच्या माझ्यासारखा एक सर्वसामान्य माणूस आहे. मग या दासाचे शत्रू कोण? तर त्याला व्यवहारामध्ये येणारे अनंत अडचणी किंवा अनंत मानसिक त्रास किंवा ताण जे त्याच्या मनावर असतात ते, किंवा जे वेगवेगळे प्रसंग, अनुभव त्याच्या आयुष्यामध्ये वाट्याला येतात ते, हे सगळे जे त्याचे शत्रू आहेत. मग त्याच्यामध्ये त्याच्या शारीरिक व्याधी आल्या, त्याचे काही आर्थिक समस्या आल्या, त्याचे काही नातेसंबंधातले ताण आले, अशा अनेक वेगवेगळ्या प्रकारचे जे ताण आहेत ते जे त्याच्या रोजच्या आयुष्याचा एक अविभाज्य भाग आहे, त्याच्यावरती सुद्धा त्याला कोण साथ देऊ शकेल तर हा तिन्ही लोकांमध्ये लोकप्रिय असलेला हा राम, जो समर्थ बलशाली असा जो राम आहे, तो त्याला ह्याच्यातनं नक्कीच त्याचं तारण करणार आहे, त्याला वाचवणार आहे. कारण जेव्हा हे सगळे शत्रू तुमच्या मनाची शक्ती ही खर्ची करत असतात. अनेक वेगवेगळ्या प्रकारचे ताण असतात, त्याचा आपल्याला त्रास होतो. म्हणजे काय होतं तर आपल्या मनाच्या शक्तीचा सातत्याने ऱ्हास होत असतो. नको ते विचार, नको त्या चिंता आणि नको असलेल्या अनेक भावभावना जेव्हा आपल्या मनाचा ताबा घेतात तर ह्या रिपूंशी लढण्याकरता तुम्हाला राम मदत करेल. तुम्हाला राम सांगेल. जेव्हा तुम्ही सातत्याने त्याचं नाव घ्याल तेव्हा तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एकटं वाटणार नाही, कारण तो राम हा आपल्या दासाची, आपल्या भक्ताची कधी उपेक्षा करत नाही. उपेक्षा करत नाही म्हणजे तो तुमचा हात कधी सोडत नाही. त्यामुळे पहिल्यांदा म्हणजे तुम्ही स्वतःला एकटं जे जर तुम्हाला वाटत असेल, त्याच्यामुळे तुम्हाला असहाय्य वाटत असेल, दुबळं वाटत असेल, तर ती भावना मनातनं आधी तुम्ही पहिली काढा. कारण जेव्हा माणूस असहाय्य होतो, दुबळे होतो, तेव्हा त्याची सगळी शक्तीच संपते. आणि मनाची शक्ती ही अत्यंत महत्त्वाची आहे, कारण त्या एका मनाच्या शक्तीवरती तुम्ही अनेक संकटं सहजपणे पेलू शकता. या मनाच्या शक्तीमुळेच तुम्ही अनेक शारीरिक समस्यांशी, अनेक आर्थिक समस्यांशी, अनेक घरामधल्या कौटुंबिक समस्यांशी, रोजच्या व्यवहारातल्या सगळ्या प्रॉब्लेमशी तुम्ही लढू शकता, जर तुमची मनाची ताकद असेल तर. आणि ही मनाची ताकद देणारा जो राम आहे त्याची तुम्ही कधीही साथ सोडू नका. त्याचं दास्यत्व पत्करा. त्याला सांगा, अरे रामा, मला ह्या सगळ्या गोष्टीतनं मुक्त कर. आणि जेव्हा तुम्ही वारंवार वारंवार त्याची अशी विनवणी कराल तेव्हा एक काळ असा येईल की या समस्यांमुळे भांबावून जाणं कमी होईल, त्याच्यामुळे वाटणारी असहाय्यता कमी होईल, दुबळेपणा कमी होईल आणि तुमच्या मनाची शक्ती ही तुम्हाला ह्या सगळ्या संकटातनं, ह्या रोजच्या तणावातनं नक्की बाहेर काढेल. हे जे आपलं भांबावलेपण आहे, हे जे मनावर येणारा ताण आहे तो कमी होईल आणि त्याच्याकरता तुम्ही रामाचं नाव घ्या. काय शामते हो कुठल्या भावनाची. भावना ज्या वेगवेगळ्या आहेत, ज्या आपल्या मनावर नकारात्मक परिणाम करतायत, त्याच्या कुठल्या भावनेची काय टाप आहे की ती तुमची मनाची शक्ती कमी करेल. अहो राम आहे ना, त्याचं सतत नामस्मरण करा की ती मनाची ताकद तुमची तशीच राहील आणि सहजपणे आलेली प्रत्येक संकटातून, सगळ्या समस्यातनं तुम्ही बाहेर पडाल. म्हणजे त्या भावनांचा जो नकारात्मक परिणाम तुमच्या मनावर होतोय तो मुळात कमी व्हायला सुरुवात होईल आणि मग तुमचं मन शांत आणि स्थिर झाल्यानंतर कुठल्या गोष्टींची टाप आहे की तुम्हाला ते उद्ध्वस्त करेल, कुठल्या भावनेची टाप आहे की जे तुमचं मनाची शक्ती काढून घेईल. नाही, पण हे जर तुम्हाला हवं असेल तर रामनाम घेणं हे अत्यंत गरजेचं आहे. हेच महत्त्व रामदास स्वामींनी ह्या श्लोकातनं आपल्याला पुन्हा नव्या तऱ्हेने सांगितलंय. सातत्याने वेगवेगळ्या नवीन कल्पना, नवीन उदाहरणं देऊन ते आपल्याला हेच पटवत आहेत की रामावर विश्वास ठेवा, दृढ विश्वास ठेवा आणि त्याचे दास व्हा, कारण तो आपल्या दासांना, आपल्या भक्तांना कधी सोडत नाही. धन्यवाद.